काल मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा बीड आणि पिंपळनेर भागात दौरा होता, संवाद बैठका होत्या म्हणून ते आले होते. त्या अनुषंगानं पेठबीड पोलीस स्टेशन आणि पिंपळनेर पोलीस स्टेशनला माझ्यासह इतर आमच्या सहकारी बांधवावरती आणि मनोजदादांवरती गुन्हा दाखल झाल्याची माहिती आहे. तर मी पोलीस प्रशासनाला आम्ही माहिती घेणार आहोत की कशामुळे आमच्यावरती हे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि मुद्दाम होरून आमचं मराठा समाजाचं काम किंवा मराठा आरक्षणाची लढाई थांबावी असं जर कोणाला वाटत असेल आणि त्यातून या पोलीस प्रशासनानं जर हे गुन्हे दाखल केले असतील तर हे अत्यंत चुकीचं आहे. आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना भेटून याबाबत त्यांच्याकडनं माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच असे कितीही गुन्हे, खोटे गुन्हे आमच्यावरती दाखल केले तरीही आम्ही मराठा समाजाचं काम करणं थांबवणार नाहीत. कालचा कार्यक्रमाच्या संवाद बैठका ह्या मराठा समाजाने, सकल मराठा समाजाने आयोजित केलेल्या होत्या, तरी आमच्या ठराविक लोकांवरती गुन्हे नोंद केल्याने आमच्या सामाजिक कामात, आरक्षणाच्या लढ्यात आम्ही कुठेही थांबणार नाहीत. उलट जितके जास्त गुन्हे नोंद होतील तितक्याच त्वेषानं आम्ही समाजाचं काम अधिक गतीनं करत राहू.